नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज दुपारी तीन वाजता एक अर्जंट साठ समोसांसाठी ऑर्डर आलेली होती. आमचे एक कारागीर दादा गावी गेले होते आणि एक नुकते सकाळपासून स्टॉलवर असल्यामुळे आराम करायला गेले होते. जी ऑर्डर आली ती जवळच असलेल्या एका रेग्युलर कंपनीकडून आलेली होती. नेहमी तर ते पहिले फोन करूनच ऑर्डर देतात आणि मग आम्ही त्या प्रकारे त्या पॅक करून ठेवतो. पण यावेळेस त्यांना फोन करायचं लक्षात राहिलं नाही आणि मग त्यांना पाऊण तासातच साठ समोसे हवे होते. मग काय, मी एकटी होती काउंटरसमोर. पहिले काउंटरसाठीचे वडे आणि समोसे एक्स्ट्रा एक्स्ट्रा काढून घेतले आणि मग ऑर्डरचे समोसे तळायला टाकले. खरं तर आजची व्हिडिओ जरा वेगळी आहे. मी ह्या पहिले एकटीने सुद्धा खूप वेळा समोसा वडापावची ऑर्डर पूर्ण करून दिली आहे. तरी पण एक स्त्री म्हणून खूप वेळा ऐकायला भेटतं की तुला समोसे तळता येतात का, किंवा तुम्हाला ऑर्डर पूर्ण करून देता येईल का. आणि कधी कधी तर माझे अहो पण मला बोलत असतात की रोहिणी, तुला मोठी ऑर्डर नाही देता येणार. म्हणूनच हा व्हिडिओ. एका स्त्रीने ठरवलं तर ती काहीही करू शकते, फक्त तिला एकदा संधी मिळाली पाहिजे. हे समोसे तळताना खूप वेळा हातावर पायावर गरम तेल उडालं, पण लक्ष एकच होतं की टाईमवर ऑर्डर पूर्ण करून द्यायची. आणि दोन बॅचमध्ये साठ समोसे तळून ही ऑर्डर पूर्ण करून दिली, ते सुद्धा काउंटर्सच्या ऑर्डर सांभाळून. खूप वेळा स्त्रीला कमी समजलं जातं, पण स्त्री आपला घर, संसार आणि सगळी कामं सांभाळून सुद्धा खूप काही करू शकते. हा, यात मात्र तिची दमछाक होते, तिच्या तब्येतीवर थोडा परिणाम होतो, पण तरी ती माघार घेत नाही. आणि आजचा व्हिडिओ त्या सगळ्या स्त्रियांसाठी आहे ज्या खूप कष्टकरी, मेहनती आणि स्वाभिमानी आहेत. नेहमी स्त्रीला नाजूक समजलं जातं, हिला काही येत नाही, ही तर थंडा मसाला आहे. अशा लोकांसाठी तर ही व्हिडिओ खूप खास आहे. स्त्री परिस्थितीनुसार सगळं शिकू शकते आणि ते बरोबर सुद्धा करून दाखवू शकते. तुम्ही फक्त तिला ती योग्य संधी एकदा देऊन बघा. श्री स्वामी समर्थ.